कोल्हापूर जिल्हा हा नेहमीच शेतीसाठी प्रसिद्ध आहे आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये नरके घराण्याचं नेहमीच त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन राहिलं आहे. शेतीमध्ये रॉ मटेरियल म्हणून डिरेक्टली विकणं हा नेहमीच शेतकऱ्यांसाठी एक मार्जिनल, म्हणजे खूप कमी मार्जिन असलेला एक व्यवसाय म्हणलं तरी हरकत नाही. पण त्या रॉ मटेरियलला प्रोसेस करणं आणि त्याच्यासाठी मार्केट उपलब्ध करून देणं, एक आर्थिक व्यवस्था कोल्हापूर जिल्ह्याची चांगल्या पद्धतीनं बळकट करण्यासाठी असलेलं एक खूप परिश्रम घेतलेलं असं घराणं आहे. माझे आजोबा DC नरके यांनी कुंभी कासारी सहकारी साखर कारखान्यासारखा चांगला एक कारखाना उभा करून शेतकऱ्यांना त्यांच्या उसाला चांगला दर देण्याचा प्रयत्न केला. त्या माध्यमातून एक प्रोसेसिंग युनिट असेल आणि त्याच्यानंतर असणारी साखर याच्यासाठी असणारं मार्केट उभं केलं. माझे वडील अरुण नरके साहेबांनी चांगल्या पद्धतीनं 48 वर्षे गोकुळसारख्या संस्थेमध्ये काम करून शेतकऱ्यांसाठी त्याचं दूध विकत घेऊन पुणे, मुंबई सारख्या ठिकाणी एक मार्केट गोकुळच्या माध्यमातून चांगलं उपलब्ध केलं. त्याच पद्धतीनं मला वाटतं की कोल्हापूरच्या तरुण युवक युवतींना आत्ता सुद्धा आपल्याला फक्त ऊस आणि दूध याच्यावर न राहता त्याच्यापासून मला वाटतं वेगवेगळ्या क्रॉपिंग पॅटर्न्स, मग त्याच्यामध्ये अवकाडो असेल, आंबे असतील किंवा वेगवेगळे ज्यांचे पर किलो 100-200 रुपयाच्या वर त्यांचा रेट असेल, अशा पद्धतीचे क्रॉपिंग पॅटर्न आपल्याला चूज करावे लागतील. त्यामुळे मला वाटतं याच्यामध्ये फार्मर्स प्रोड्युसर कंपनी किंवा गटशेती, त्या पद्धतीनं गट पशुसंवर्धन याचा येणाऱ्या युवक युवतींनी या व्यवसायामध्ये विचार करणं मला वाटतं या लोकसभेच्या संपर्क दौऱ्याच्या माध्यमातून मला सांगावंसं वाटतं.